सहारा हॉस्पिटलचा वर्धापन दिन सव्वीस जानेवारीला. आधुनिक सुविधांसह बाराव्या वर्षात पदार्पण करणार सहारा हॉस्पिटल. हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या सुविधा: पस्तीस बेड, चोवीस तास तज्ज्ञ डॉक्टर, सुसज्ज अतिदक्षता विभाग, व्हेंटिलेटर अर्थात कृत्रिम श्वसन यंत्रणा, defibrillator, central oxygen system, central monitoring, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार, दमा, श्वसनाचे आजार यावर उपचार, मेंदूचे आजार उपचार व शस्त्रक्रिया, सुसज्ज प्रसूतीगृह, पेनलेस डिलिव्हरी अर्थात वेदनारहित प्रसूती, गर्भपिशवीच्या सर्व आजारांचे निदान, उपचार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, कॅन्सर निदान, उपचार व शस्त्रक्रिया, अस्थिरोग निदान, उपचार व शस्त्रक्रिया, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा, centre for joint replacement arthroscope अशा सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध. यासाठी एकच नाव, सहारा हॉस्पिटल.